भिवंडी महानगरपालिकेच्या आयुक्तांकडून मुख्यालयात उशिरा येणाऱ्यांवर कारवाई. भिवंडी महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांवर कारवाईचा बडगा प्रशासक आयुक्त अजय वैद्य यांनी घेतलाय. महानगरपालिका मुख्यालयामध्ये अधिकारी व कर्मचारी हे आपल्या कर्तव्यावर उशिरा येत असल्यानं अनेकदा तक्रार आल्यानं प्रशासकीय आयुक्त अजय वैद्य यांनी मुख्यालयाच्या गेटबाहेर उशिरा येणाऱ्या कर्मचाऱ्यांवर कारवाई करायला सुरुवात केली आहे. सकाळी 10 वाजता कामावर हजर राहण्याचे आदेश असताना सुद्धा अनेक कर्मचारी व अधिकारी हे उशिरा 11 नंतर येत असल्याच्या अनेक तक्रारी नागरिकांकडून आल्या होत्या. याच पार्श्वभूमीवर आयुक्त यांनी कर्मचाऱ्यांवर कारवाई करायला सुरुवात केली आहे. जवळपास 50हून अधिक अधिकारी व कर्मचारी यांचा या ठिकाणी समावेश असल्यानं या कर्मचाऱ्यांवर कोणती कारवाई होईल हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. आपल्या परिसरातील बातम्या आता आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करा.
कार्यालयाची वेळ पाळणं हे प्रत्येक सरकारी अधिकारी किंवा कर्मचाऱ्याला बंधनकारक आहे, कारण आपण इथे जनतेची सेवा देण्यासाठी बसलेलो आहे. त्यामुळे आपण जर कार्यालयात वेळेवर उपस्थित नाही झालो तर जनतेची गैरसोय होते. अशा प्रकारच्या अनेकदा तक्रारी माझ्याकडे प्राप्त झाल्या होत्या. मी स्वतः वेळेवर येतो आणि मी स्वतः उशिरापर्यंत काम करत बसतो. मी शनिवार रविवार सुद्धा वेळप्रसंगी जर इमर्जन्सी असेल तर काम करतो. माझे अधिकारी देखील त्याच क्षमतेचे आहेत, परंतु काही अधिकारी, काही कर्मचारी यांना जर वेळेची शिस्त लागली नाही तर त्याचा जनतेमध्ये रोष निर्माण होतो. म्हणून अशा सर्व कर्मचाऱ्यांवर बेशिस्ती जी आहे, त्यांच्या अंगात जी मुरलेली आहे ती बेशिस्ती पूर्ण काढण्यासाठी म्हणून ही आज तातडीने मी स्टेप्स घेतलेली आहे. ह्याच्या आधी पण देखील मी अशी स्टेप घेतली होती, त्याचा चांगला परिणाम मला दिसून आलेला आहे. तर माझ्या सर्व कर्मचारी आणि अधिकाऱ्यांना आवाहन आहे की आपण वेळेवर कार्यालयीन वेळेवर आपल्या जागेवर यावं. जर आपण त्यावेळी आपल्या कार्यालयीन वेळेवर नसाल, जागेवर नसाल तर आपण त्याच कामामध्ये कुठल्या तरी दुसऱ्या लोकेशनला असू शकता, त्याचीही प्रशासनाला जाणीव आहे. परंतु जे वारंवार सूचना देऊन आणि कारण नसताना जर जे टाळाटाळ करतात आणि वेळेवर ऑफिसला येत नाहीत त्यांच्याविरुद्ध कठोर शिस्त बडगा मात्र उचलल्याशिवाय मी राहणार नाही.